नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या हक्काच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे आधुनिक शेती तंत्र मार्ग विकासाचा, या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, कोथिंबीर या पिकाची लागवड आपण 12ही महिने करत असतो आणि तसंच कोथिंबीरचे पीक हे अवघ्या 35 ते 40 दिवसांमध्ये तयार होणारे आणि काढणीसाठी येणारे पीक आहे. कोथिंबीरला मागणी आणि त्यासोबत बाजारभाव देखील चांगला असतो, परंतु या कोथिंबीर पिकामधील येणारे तणावर नियंत्रण करणे हे खूप गरजेचे आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोथिंबीर पिकासाठी कोणती आणि कधी तणनाशकाची फवारणी करावी आणि त्यासोबत या फवारणीचा आपल्या कोथिंबीरला काही फायदा आहे का, ते याविषयीची थोडक्यामध्ये माहिती बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपण कोथिंबीरची लागवड करतो तर लागवडीच्या नंतर लगेच लागवड झाल्यावरती कोथिंबीरच्या पिकाला आपण पाणी द्यावे. त्यानंतर लागवडीच्या नंतर 3 ते 4 दिवसांनी परत कोथिंबीर पिकाला पाणी देऊन जमीन ओली करून आपण परत 5व्या दिवशी कोथिंबीर पिकामध्ये तणनाशकाची फवारणी करावी. कोथिंबीरचा उतार हा लागवडीनंतरच्या 8 ते 10 दिवसांनी होतो. तर हा उतार होण्याच्या अगोदरच आपण कोथिंबीरमधील तणांचा चांगला बंदोबस्त करावा. आपण पेरणी केल्याच्या नंतर 5व्या दिवशी आदामा कंपनीच्या डेकेल या तणनाशकाची 20 मिली प्रति पंप या प्रमाणामध्ये घेऊन तणनाशकाची कोथिंबीरसाठी फवारणी करू शकतात किंवा डेकेलच्या व्यतिरिक्त आपण टार्गा सुपर 20 ml आणि त्यासोबत गोल तणनाशक 10 ml प्रतिपंप याप्रमाणे घेऊन तणनाशकांची फवारणी ही कोथिंबीरसाठी 5व्या दिवशी करू शकतात. तणनाशकांची फवारणी करताना फवारणी ही आपण कोथिंबीर उगवण्यापूर्वीच करावी, जेणेकरून आपल्या कोथिंबीरमधील तणनाशकांवर त्याचे चांगल्या प्रकारे आपल्याला रिझल्ट मिळू शकतील. आणि त्याचसोबत कोथिंबीरची उगवण झाल्यानंतर या तणनाशकांची फवारणी करू नये. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे कोथिंबीरमध्ये तणनाशकांची फवारणी कधी करावी, कोणती करावी आणि यांचा वापर हा किती प्रमाणात करावा तर याविषयीची थोडक्यामध्ये माहिती आपण घेतली आहे. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या आधुनिक शेती तंत्र या चॅनलला सबस्क्राईब करा.